घर घेण्याचं स्वप्न बाळगता? मग ही खुशखबर खास तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकार आता मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना होम लोनवर 4% व्याज सबसिडी देणार आहे. म्हणजेच कर्जाचा भार कमी आणि स्वतःच्या घराचं स्वप्न आणखी जवळ येणार आहे. या योजनेत 35 लाखांपर्यंतच्या घरांना सबसिडी लागू आहे. मात्र कर्जाची मर्यादा 25 लाखांपर्यंतच आणि कालावधी किमान 12 वर्ष असावा. उदाहरणार्थ 8 लाखांच्या लोनवर थेट 4% व्याज सबसिडी मिळू शकते. आता यासाठीचा अर्ज कसा करायचा तर सोपं आहे. PMAY-U portal किंवा जवळच्या CSC केंद्रावर जा. आधार, बँक तपशील आणि मूलभूत कागदपत्र पुरेशी आहेत. तुमचं नाव यादीत आहे का तेही पोर्टलवर सहज तपासता येतं. यासाठी PMAYची अधिकृत वेबसाईट pmayg.nic.in ला भेट द्या. स्टेक होल्डर्स विभागात क्लिक करा आणि IAY किंवा PMAYG लाभार्थी किंवा लाभार्थी शोधा आणि यावर क्लिक करा आणि सबमिटवर क्लिक करा. तुम्हाला हवी असलेली माहिती समोर येईल. आणि अशाच उपयुक्त अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.